आणि तुम्ही का आले ते मंचरला?
हा, अशोक साहेबराव टेमक, मुक्काम पोस्ट कर करजगाव, तालुका नेवासा. आम्हाला मंचरला येण्याचं कारण असं आहे, दोन हजार सतरा सालची छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आमच्या करजगाव सोसायटीचे दोनशे बारा सभासद पात्र असूनही त्यांना आजपर्यंत लाभ मिळाला नाही. म्हणून आम्ही दिनांक शा- शासनाला वेळोवेळी मागणी केली, पण शासनाने आम्हाला काही माफीत म्हणजे दिले लाभ दिला नाही. म्हणून आम्ही बारा तारखेपासून उपोषणाला बसलो. आज चौथा दिवस आहे. चौथा दिवस तिथल्या स्थानिक प्रशासनाने डी डी आर आर यांनी कुठलीही दखल न घेतल्याने आम्ही इथं दिलीप वळसे पाटील सहकार मंत्री यांच्या इथे हे आंदोलन आणि धडक मोर्चा यासाठी इथं आलो होतो आणि इथं प्राणांतिक उपोषण आहे आमचं.
तुम्ही यासाठी कधीपासून लढा देत आहे?
इथं दोन हजार दोन हजार एकोणीस पासून लढा देतोय आम्ही या पैसे मिळायसाठी. शासन ही योजना विसरलंय, फक्त यांच्या राजकीय टोलाटोलीत शेतकऱ्याचं मरण केलं यांनी शासनाने. या
तर कोणाच्या काळात ही योजना?
देवेंद्र फडणवीस साहेबांच्या काळात ही योजना लागू झाली. त्यानंतर विधानसभा निवडणूक झाली आणि सरकार बदललं. त्या टायमाला उद्धव साहेब ठाक ठाकरे सरकार आले, त्यांनी योजनेचं नाव बदलून महात्मा फुले योजना काढली आणि तो कार्यकाळ सोडून दिला. म्हणजे राजकीय हेतूनच केलं ना त्यांनी. आणि नंतर आता हे भाजपचं सरकार आलं.
मग तुम्हाला महात्मा फुलेमध्ये नाही कर्जमाफी?
नाही ना, दोन हजार सोळा पूर्वीचे आमचे पैसे, छत्रपती योजना ही दोन हजार सोळा पूर्वीच्याला आहे आणि सोळा नंतर एकोणीस पर्यंत महात्मा फुले योजना होती. असं झालंय म्हणून आम्ही इथं इथं येण्याचं कारण झालंय. आता आम्ही इथं चार पाच दिवस काय निर्णय लागूपर्यंत प्राणांतिक उपोषणाला बसणार आहे.
तुमचे पालकमंत्री जे आहेत विखे पाटील, त्यांच्या कानावर हा विषय घातला का तुम्ही?
हा, घेतलेला आहे, घातलेला आहे. प्रति दिले आहेत प्रत्येकाला.
मग तुम्ही त्यांच्या कानाकडे का गेले नाही?
पण स नाही नाही सहकार विभाग यांच्याकडे असं सहकारकडे कर्जमाफी म्हणून आम्ही यांच्याकडे आलोय.
पण सहकार मंत्री हे आहेत, परंतु पालकमंत्री ही जबाबदार असतात ना.
नाही नाही, स ते कर्जमाफीला नाही जबाबदार, त्याला सहकार खातं सेपरेट आहे ना कर्जमाफीला.
मग आता तुम्ही काय नियोजन केलेलं आहे इथं?
नाही, आता आम्ही आता चौथा दिवस उपोषणचा आहे. अजून आम्ही इथं उपोषण आम्हाला जोपर्यंत शासन निर्णय दाखले देणार नाही तोपर्यंत आम्ही इथं याच ठिकाणी उपोषणाला राहणार आहे मंचरमध्ये.
अं, सहकार मंत्री वळसे पाटलांशी तुमचं बोलणं झालं?
हा, बोलणं झालंय. ते म्हणते आम्हाला वेळ द्या, पण आम्ही त्यांना सांगितलं आम्हाला वेळ, पण आम्ही तोपर्यंत थांबतो, तुम्हाला वेळ देतो, पण इथं उपोषण चालूच ठेवणार आहे आम्ही या ठिकाणी.
उप वेळ का देत नाही तुम्ही?
नाही नाही, वेळ नाही ना. आता काय झालंय, पंधरा दिवसाला आचारसंहिता लागेल, पुन्हा टोलाटोलीचे उद्योग होणार आहे. त्याच्यापेक्षा काय व्हायचं ते चार आठ दिवसातच होणार.
आणि शासनाने जर कर्जमाफी नाही दिली तर काय?
नाही दिलं तर आम्ही विष घेऊन विष पिऊन आत्महत्या करू इथं त्या मंचरमध्येच करणार आहे. आमचं ते निवेदन असते.
हा प्रश्न तुमच्या एकट्या गावाचा आहे का राज्यातील सर?
राज्याचा आहे, राज्याचा विषय. तीस टक्के लोक सगळीकडे राहिलेले,
म्हणजे किती लाखापर्यंतची कर्जमाफी राहिली?
साडेसहा लाख शेतकरी राज्यात राहिलेले आहेत या छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजनेचे. पण शासनाने सगळं दुर्लक्ष केलं. कोणाला यांना डी डी आर ला माहित नाही, सहकार आयुक्त याला सहकार आयुक्ताला सुद्धा माहित नाही काय मागचं काय राहिले, पुढेच पाहू राहिले.
धन्यवाद.
जात म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आम्ही एकशे ऐंशी किलोमीटर अंतरावरून ना त्या ठिकाणी आमचा हक्क आहे, त्या ठिकाणी आम्ही हक्क मागायला आलेलो आहे. कुठलाही अनुसूचित प्रकार आमच्याकडनं घडणार नाही. प्रशासनाने देखील आम्हाला सहकार्य करावं असं मी अपेक्षा करतो. कुठलाही गालबोट या आंदोलनाला लागणार नाही. आम्हाला आम्ही शेतकरी आहोत, शेतकऱ्यांची जात आहे. कुठलाही अनुसूचित प्रकार न करता एकदम शांततेच्या मार्गाने एकशे ऐंशी किलोमीटर प्रवास करून आम्ही नामदार साहेबांच्या निवासस्थानी आलेलो आहेत. आम्ही सोमवार दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस पासून मौजे करजगाव तालुका नेवासा या ठिकाणी उपोषणास बसलो. गेल्या चार दिवसापासून उपोषण करून कुठल्याही प्रकारे प्रशासनाची आमची दखल घेतलेली नाहीये. पर्यायाने आम्ही हा पत्र नामदार साहेबांच्या निवासस्थानासमोर आमचा हक्क मागण्यासाठी आलेला आहे. गेल्या सात वर्षापासून जी कर्जमाफी शासनाने दिली, परंतु हे जे सदर शेतकरी वंचित राहिलेले आहेत आणि त्या कर्जमाफीपासून शेतकऱ्याची शेती उजाड झालेली आहे. बँकही आम्हाला दारात घेईना आणि आमची शेती आम्हाला करता येईना, अशा दुधा मनस्थितीत पकडलेला हा शेतकरी आत्महत्येपर्यंत पोहोचलेला आहे. आता कुठेपर्यंत घरी पण मारायचंच आहे, पण घेऊन का जाऊ नये. शेतकरी शासनाने जी कर्जमाफी दिली आहे तो हक्क थांबतो. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. कोण म्हणतात येत नाही, कोण म्हणतात येत नाही, देत नाही.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.